नमस्कार. ऋषिकेश हा निर्दोष सुटलेला असतो आणि आता सर्वजण ऋषिकेश, नाना, सुमित्रा, सौमित्र, अवंतिका, जानकी सर्वच जण घरी येतात. आता सारंग आणि ऐश्वर्याचे चांगलेच धाबे दणाणलेले असतात. त्यांना काय करावं हे सुधरत नसतं. आता घरी आल्यावर शर्वरीही लगेच नानांना आपल्या मिठी मारते. आता नानांना जिवंत बघून शर्वरीला सुद्धा धक्का बसलेला असतो. काय करावं हे तिला सुद्धा समजत नसतं की कोणाला काय बोलावं. ती गप्पच असते. आता लगेच इकडे नाना घरात आल्यावर शर्वरी सुमित्राला आरतीचं ताट आणून देते आणि ती औक्षण करते. औक्षण करून नानांना आणि ऋषिकेशला घरात घेतात. घरात आल्यावर अवंतिका जाऊन नानांना आणि ऋषिकेशला पाणी आणून देते. आता लगेच सुमित्रा म्हणते, काय हो, कुठे होतात तुम्ही? आणि आपण इथे फोनवर बोलत असताना तुम्ही अचानक कुठे निघून गेलात? तेव्हा नाना म्हणतात, सगळं सांगतो तुम्हाला सगळ्यांना, मी सगळं सांगतो तुम्हाला, मला सगळ्यांशी तुमच्याशी बोलायचंच आहे. तेव्हासुद्धा मला बोलायचं होतं म्हणून मी सुमित्राला म्हटलं की सगळ्यांना फोन करून बोलावून घे, पण तेव्हा हे सगळं असं होऊन बसलं. सुमित्रा म्हणते, ओ हो, पण काय झालंय सांगा तरी. तेव्हा नाना म्हणतात, अगं जरा धीर धर, सगळ्यांना येऊ दे. आता सर्वच जण येतात. तेव्हा नाना म्हणतात, त्या दिवशी मला तुम्हाला सगळ्यांना महत्त्वाची एक गोष्ट सांगायची होती म्हणून मी सुमित्राला सगळ्यांना फोन करून बोलवायला सांगितलं, पण सुमित्रा फोन करून फोन करण्यासाठी आत गेली तोपर्यंत मला इथ इथे काही माणसांनी किडनॅप केलं आणि ते मला घेऊन गेले. ते मला घेऊन गेले, ते त्यांनी किडनॅप केलं, ते पहिले मला सयाजीच्या मित्राच्या घरी त्यांनी ठेवलं. त्यानंतर सयाजीच्या इथून मी त्या सायली आणि अर्जुनच्या गाडीत बसून इकडे आपल्या मुळशीत आलो. पण तिथून त्यांनी परत मला उचलली आणि परत त्या सयाजीच्या मित्राच्या घरी, त्या मैपतच्या घरी नेऊन ठेवलं. आणि जेव्हा जानकी तिथे आली होती मला शोधण्यासाठी तेव्हा मी तिथेच होतो. त्यांना खबर लागली की जानकी तिथे येणार आहे म्हणून त्यांनी परत मला पनवेलमधून किडनॅप करून इकडे मुळशीत आणून ठेवलं. आता सयाजीच्या घरी काही दिवस ठेवलं, त्यानंतर त्यांनी इथेच आपल्या घरात आपल्या आउट हाऊसमध्ये मला ठेवलं. आणि तीन चार गुंड नेहमीच माझ्यासोबत असायचे. मला बांधून ठेवलेलं होतं, मला काहीच करता येत नव्हतं. हे सगळं या ऐश्वर्याच्या सांगण्यावरून सयाजीने केलं होतं. आता ती त्या दिवशी मी जे काही सत्य सांगणार होतो हे ऐश्वर्याला माहीत होतं, त्यामुळे ऐश्वर्या घाबरली आणि तिथे तिने तिच्या बापाला फोन करून म्हणजे सयाजी विखे पाटलाला फोन करून मला किडनॅप करायला सांगितलं. ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. सुमित्रा म्हणते, काय? तेव्हा नाना म्हणतात, पुढे ऐक, माझं पूर्ण बोलणं झालेलं नाहीये. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, बोला नाना, तुम्ही बोला. तेव्हा नाना म्हणतात, या ऐश्वर्याच्या सांगण्यावरून तिच्या बापाने मला किडनॅप केलं, आउट हाऊसमध्ये ठेवलं. आउट हाऊसमधून मी ते गुंड झोपले असताना त्यांचा पटकन फोन घेऊन तिथला फोटो जानकीला पाठवला. तेव्हा जानकीला समजलं हा तर आपल्या आउट हाऊसच्या आतला फोटो आहे. तेव्हा जानकी शोधत तिथे आली गुलाबला घेऊन आणि तिथे मी तिला भेटलो. तिथे सुद्धा आमची गुंडांशी दोन हात झाले, पण शेवटी जानकी हरली नाही. तिने मला कोर्टात नेलं आणि कोर्टात नेऊन तिने स्वतःच्या नवऱ्यावरचे आरोप मागे घेतले आणि स्वतःच्या नवऱ्याला निर्दोष सुद्धा सिद्ध केलं. जानकी म्हणते, पण नाना तुम्हाला त्या दिवशी आम्हाला सगळ्यांना महत्त्वाचं काय सांगायचं होतं? तेव्हा नाना म्हणतात, त्या दिवशी मला तुम्हाला सगळ्यांना महत्त्वाचं हे सांगायचं होतं की मी जिन्यावरून पडलो होतो ते मला जानकीने नाही तर ती मला ढकलून देणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून ऐश्वर्या आहे. ते ऐकून तर आता सारंग, सुमित्रा सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. आता सुमित्राला इतका राग येतो, सुमित्रा ताडकन उठते आणि येऊन ऐश्वर्याच्या सणसणीत थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्याला जिन्यावरून ढकलून देण्याची? ढकलून दिलंस आणि नाव खोटा आळ त्या बिचारा जानकीवर घेतलास आणि तिला या घरातून बाहेर काढलंस. कुठे फेडशील का हे पाप? पण नाही, आत्ता तुला या घरात थारा नाही. माझ्या नवऱ्याला किडनॅप केलंस, त्याला जिन्यावरून ढकललंस तू आणि तुझ्या बापाने. आता तू जा तुझ्या बापाकडेच राहायला कायमची. सारंग म्हणतो, आई. तेव्हा सारंगच्या सुद्धा सुमित्रा थोबाडीत मारते आणि म्हणते, हे जर आधीच केलं असतंस ना, बायकोला आधीच आवर घातला असतास तर ही अशी वाकली नसतीस. तुला सुद्धा जायचं असेल तिच्यासोबत तर तू सुद्धा जाऊ शकतोस, तुला सुद्धा या घरात थारा नाही. आता ही असली नालायक बाई या घरात राहणार नाही, असं म्हणून सुमित्रा ऐश्वर्याच्या हाताला धरते आणि तिला फरफटत घराबाहेर काढते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.